बामणोद गावातील लिंबोनी नगरामध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला आणि या वादातून एका 37 वर्षीय तरुणाला दोघांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्याला धमकी दिली. ही घटना दिनांक 19 january रविवार रोजी घडली असून या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात सोमवार दिनांक 20 january रोजी sakali 8 वाजता दोन जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. बामणोद या गावात लिंबोनी नगर आहे. या लिंबोनी नगरात किरकोळ कारणावरून वाद होत दीपक चंद्रकांत केदारे वय 37 वर्ष या तरुणाला चेतन बाळू केदारे व बुद्धशील दीपक सुरळकर या दोघांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्याला धमकी दिली. ही घटना रविवारी घडली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार प्रभाकर चौधरी करीत आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.